महाराष्ट्राचा भूगोल <clears throat> वर्ग S Y B A semester क्रमांक तीन, पेपर क्रमांक दोन, युनिट क्रमांक दोन, खनिजे, ऊर्जा संसाधने, मृदा आणि वन संसाधने. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रातील वनसंवर्धनाच्या पद्धती याच्यावर टीप लिहा. महाराष्ट्रातील वनसंवर्धनाच्या पद्धती यावर टीप लिहा. तर वनांची वाढ करणे, वृक्षांची तोड थांबवणे आणि एकूण वनसंपत्तीचे जतन करणे म्हणजे वनसंवर्धन होय. मानव व पर्यावरणासाठी वने महत्व वनांचे महत्व पाहता त्याचे संवर्धन किती महत्वाचे आहे याची कल्पना येते. जगातील कोणत्याही देशामध्ये वनाला अनन्यसाधारण महत्व आहे. कोणत्याही देशाच्या व प्रदेशाच्या पर्यावरणाचा समतोल राखण्यामध्ये वनांचे मोलाचे योगदान आहे. कारण कोणत्याही देशाचा पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी त्या देशाच्या एकूण भूभागाच्या एक तृतीयांश भूभागावर वनांचे आच्छादन असणे आवश्यक असते. वनांमुळे मानवाच्या अधिक प्रगतीमध्ये मोलाचा वाटा आहे. उद्योगधंदे व इतर कामासाठी लागणारा अनेक प्रकारचा कच्चा माल वनामध्ये मिळत असतो. या दृष्टीने महाराष्ट्रातील वनांचे महत्व खूप आहे, ते आपण पाहिलेच आहे. महाराष्ट्रामध्ये शेती, वसाहती, रस्ते, धरणे यासाठी वनांची बेसुमार तोड होत चाललेली आहे. त्यामुळे राज्यातील वनक्षेत्र दिवसेंदिवस कमी होत आहे. या बेसुमार वनसंहाराचा प्रतिकूल परिणाम महाराष्ट्रात दिसून येतो. महाराष्ट्रात पावसाचे पाणी दिवसेंदिवस कमी होत आहे. मृदेची मोठ्या प्रमाणावर धूप होत आहे. वनावर आधारित उद्योगधंदे बंद होण्याच्या मार्गावरती आहेत व वनांमध्ये राहणारे वन्य प्राण्यांचे जीवन संपते की काय अशी भीती निर्माण झाली आहे. दिवसेंदिवस राज्यातील वनांची अशीच तोड सुरू राहिली तर एक दिवस राज्यातील सर्व वने जातील, निघून होतील, नष्ट होतील. तो प्रदेश वृक्ष व नापीक होईल. पावसाचे प्रमाण खूप कमी होईल. अन्य प्राणी संपूर्णतः नष्ट होतील. निसर्गावर आधारित उद्योगधंदे बंद पडतील. या सर्वांचा एकत्रित अनिष्ट परिणाम महाराष्ट्रातील मानवजातीवर होईल. याने याने वेळेत जागे होऊन या परिणामांची जाण ठेवून त्यावर उपाययोजना केली पाहिजे. यासाठी वनांचे संरक्षण करणे व जोपासना करणे, वृक्षतोड थांबवणे आवश्यक झाले आहे. महाराष्ट्र शासन सुद्धा यामध्ये यामध्ये मागे नाही. यासाठी राज्यात वन खात्याची स्थापना करण्यात आली आहे. या खात्याद्वारे वनांची निगा राखणे, आवश्यक झाडे तोडणे व तोडलेल्या जागेवर नवीन झाडे लावणे, वनांची बेकायदेशीर तोड थांबवणे, वनांपासून मिळणारे उत्पन्न वाढवणे इत्यादी कामे केली जातात. प्रत्येक राज्यात तेहतीस टक्के भागावर वनक्षेत्र असणे गरजेचं आहे. त्यासाठी सन एकोणीसशे ब्याऐंशी बावन्न मध्ये यावर्षी राष्ट्रीय वन धोरण व या खात्यामार्फत राज्यात वनांचे क्षेत्र वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. शासनाने नवीन जागेत नवीन वननिर्मितीचा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. राज्यात वेगाने वाढणाऱ्या झाडांची लागवड करणे, जमिनीची धूप थांबवणाऱ्या वृक्षांची लागवड करणे, जळाऊ लाकडासाठी झाडे लावणे व गुरांचा चारा देणाऱ्या वृक्षांची लागवड करणे, खाजगी आदी धोरणे व कार्यक्रमात राबवली जात आहेत. यासाठी शासनाने ठिकठिकाणी रोपवाटिका तयार करण्यात आल्या आहेत. या रोपिका रोपवाटिकामध्ये निरनिराळ्या झाडांची रोपे तयार करून ती कमी किमतीमध्ये विकली जात आहेत, जेणेकरून सर्वसामान्य शेतकरी सुद्धा झाडे लावू शकेल. शासकीय रोपवाटिका सामाजिक संस्थांना ज्या रोपवाटिका शासनाद्वारे अनुदान देतात, तसेच या रोपवाटिकांमध्ये काही रोपे ही शासन स्वतः खरेदी करते. ही योजना यशस्वी होण्यासाठी राज्यात वीस संशोधन केंद्रे सुरू केली आहेत. ही संशोधन केंद्रे त्या त्या भागात अभ्यास करून त्या भागातील गरजेनुसार आवश्यक त्याच जातींच्या झाडांची वाढ करते. त्यामुळे महाराष्ट्र विभागामध्ये अशी संशोधन केंद्रे स्थापन केलेली आहेत. विदर्भातील अमरावती जिल्ह्यामधील हरिसाल तसेच नागपूर, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यात संशोधन केंद्रे आहेत. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाडवे व माझगाव ठिकाण माझगाव, ठाणे जिल्ह्यात शहापूर, पश्चिम महाराष्ट्रात सातारा, महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात कोयना व गुरेघर गुरेघर तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात मोंडळ या ठिकाणी ही केंद्र तयार केलेली आपल्याला पाहायला मिळतात.